तुम्ही फक्त शरीर नाही, मांस आणि हाडांनी बनलेलं एक शरीर नाही. तुम्ही म्हणजे ऊर्जा आहात, सजीव, शुद्ध, कंपन करणारी ऊर्जा. आणि हे संपूर्ण ब्रह्मांडसुद्धा ऊर्जा आहे. सर्व काही हालचाल करते, सर्व काही कंपन करते. तुमचं श्वास घेणं असो किंवा तुमचे विचार, प्रत्येक भावना, प्रत्येक कृती यामध्ये एक विशिष्ट कंपन असतं. ही कंपन दिसत नसली तरी ती खूप शक्तिशाली असतात. तीच तुमचं आयुष्य घडवतात, अनुभव निर्माण करतात, वास्तव बनवतात. कधी लक्षात आलंय का, जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा सर्व काही सुरळीत चालतं आणि जेव्हा रागावलेले, तणावात असता तेव्हा सर्व काही विस्कळीत होतं. हे काही योगायोग नाही. तुम्ही म्हणजे एक रेडिओ टॉवरसारखे आहात. जसे तुम्ही प्रसारित करता प्रेम, आनंद, क्रोध, भीती, तसेच ब्रह्मांड तुमच्याकडे परत पाठवतो. तर विचार करा, आता तुम्ही कोणती ऊर्जा प्रसारित करत आहात? तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर आधी तुमची ऊर्जा बदला, विचार बदला, तशाच भावना निवडा ज्या तुम्हाला हवं असलेलं आयुष्य आणू शकतात. भरपूर पैसा, आरोग्य, प्रेम, समाधान हे सगळं तुमच्यातूनच सुरू होतं आणि हे फक्त अध्यात्म नाही. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणाले होते, सर्व काही ऊर्जा आहे. म्हणून लक्षात ठेवा, विचार म्हणजे फक्त विचार नसतात, ते तर कंपना आहे जी तुमचं भविष्य घडवतात. म्हणून जागरूक रहा. जिथे लक्ष तिथे ऊर्जा. तुमचे विचारच तुमचं भविष्य बनवतात. चांगल्या लोकांच्या सान्निध्यात राहा, सकारात्मक बोलणं बोला, अशा सवयी जोपासा ज्या तुमचे कंपने वाढवतात. तुमची ऊर्जा पवित्र आहे, तिचं रक्षण करा, नकारात्मकतेपासून दूर रहा, आनंदाला होकार द्या, स्वतःवर प्रेम करा. जेव्हा तुमची ऊर्जा संतुलित होते तेव्हा जीवन एखाद्या शांतीच्या नदीसारखं वाहायला लागतं. गोंधळ नाहीसा होतो, समाधान परत येतं, आतली स्पष्टता निर्माण होते. आणि हो, तुम्ही योग्य आहात, तुम्ही शक्तिशाली आहात. तुम्ही महासागरातील फक्त एक थेंब नाही, तर त्या एका थेंबामध्ये सामावलेला संपूर्ण महासागर आहात. ब्रह्मांडावर विश्वास ठेवा, प्रक्रियेवर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण ब्रह्मांड नेहमी ऐकत असतो आणि तुमच्या कंपनानुसारच तो उत्तर देतो. जर तुम्हाला असं ऊर्जा भरलेलं आयुष्य जगायचं असेल तर आमच्या रेकी आणि माइंड पॉवर फ्री वेबिनारला आजच जॉईन करा.